मोठी बातमी समोर येते. धनंजय मुंडेंकडून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. 18 तुकडे करणार अशी धमकी दिली आहे. करुणा शर्मा मुंडेंनी पोलिसांकडे या संदर्भातली तक्रार देखील केलेली आहे. धनंजय मुंडेंची माणसं सतत धमक्या देतात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची भेट घेणार असल्याचं देखील करुणा शर्मा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी भेट दिली नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असं देखील करुणा शर्मा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. याबाबत करुणा मुंडे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांनी.
आपल्यासोबत करुणा मुंडे आहेत, आपण त्यांच्याशी विचारूया. मॅडम, तुम्ही पोलीसमध्ये तक्रार केलेली आहे, काय सांगाल त्याबाबत? ही तक्रार कशाबाबत केली?
ज्या दिवसापासून मला कोर्टाचा निकाल लागलेला आहे, 2 लाख रुपये पोटगी देण्याचा जे कोर्टाने निर्णय ठरलेला आहे, त्या दिवसापासून आणि जे मी औरंगाबाद हायकोर्टामध्ये टाकलेलं आहे आमदारकी रद्द करण्यासाठी, त्या दिवसापासून मला धनंजय मुंडेचे जे गुंड गँग लोक आहे आणि ते गुंडे नाही आहे, असे गोरगरीब लोक आहे ज्यांना जरी 500-1000 रुपये जरी दिले खाण्यापिण्यासाठी तो काय पण बोलताय, असं गोरगरीब लोक. आणि हे सगळं कटकारस्थान याच्यासाठी रचते की कल को मेरा मर्डर करवा दे. जसे धनंजय मुंडेने मला धमकी दिली आहे, तुझे 18 तुकडे करून टाकणार आहे. अरे तू एक बापाची औलाद आहे, तर तुझी जरी हिंमत आहे तर मी तुला चॅलेंज करते, 18 तुकडे तो सोडा, तू माझ्या केसाला धक्का लावून दाखवा.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेणार आहे आणि Devendra Fadnavis यांनी भेट नाही दिली तर तुम्ही थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आणि तेव्हा त्यांनी देखील भेट नाही दिली तर मी अनशनवरती बसणार. व्हिडिओ जर्नलिस्ट विजयसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.